मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत एक नवीन व्हिडिओ घेऊन, कॉलमची फिटिंग. कारण नवीन करणं हे फार जुनंच आहे, परंतु आपल्या ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीने ही नवीनच आहे. शिकंजी शिकंजी काम काय करते तर मालकाला खिळे आणि तार ह्या दोन गोष्टी कमी लागतात, त्यामुळं फायदेशीरच आहे आणि मिस्त्रीला काम करण्यासाठी पण सोपं जाते. तर हे अशा पद्धतीने आपण कॉलम ठोकून भरायचं काम केलं आहे आणि भरताना काय होतं ते फुगत नाही, म्हणजे जागा सोडित नाही. ते स्वतः एक आपण ज्या ठिकाणी ठेवलं त्याच ठिकाणी कायम राहतं शेवटपर्यंत, जोपर्यंत आपण त्याला शेवट खोलीत नाही. तर ह्याच्यात त्याचा असा फायदा आहे. तर बघा आपण आता अशा पद्धतीनं, आणि खोलायला पण सोपं, हातोडीने एक बारीक झटका दिला तर ती शिकंजी जागा सोडती. आणि वायर असले की वायर तोडायला, खिळे बाहेर काढायला, परत ते मटेरियल खराब होणार. अशानं मालकाचं नुकसान होत नाही आणि मिस्त्रीच्या मटेरियलचंही नुकसान होत नाही. तर आणि पुन्हा फिनिशिंग बी चांगल्या पद्धतीची ते आपण बघा, तर ही अशी व्यवस्थित येते. कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.